तुमच्याकडे जर मळलेलं दोनच चपातीचं पीठ असेल आणि भाजी करायचं जर तुम्हाला खूप कंटाळा आला असेल ना, तर ह्या पद्धतीने अगदी वेगवेगळ्या पद्धतीने हे पराठे करून बघा. भाजी करायची पण गरज नाही, अगदी पोट भरून जाईल असे छान हे पराठे होतात. चला मग आपण पराठ्यांना सुरुवात करू.
नमस्कार, Sonali Recipes and Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
इथे असं झालं माझं की सकाळी मी चपाती केलेले टिफिनसाठी मुलीच्या, पण उरलेलं दोन चपातीचं पीठ होतं आणि मला भाजी पण करायचा कंटाळा आलेला, पण मुलीला भूक लागली. मला म्हणाली, आई काहीतरी असं पोट भरण्यासारखं करून दे. मग दोनच चपात्यांचं पीठ होतं म्हणून दोन गोळे करून घेतले. इथे एक मोठ्या आकाराचा मी चपातीचा गोळा घेतला आहे, पीठ लावून कोरडं एकदम पातळ लाटून घेतलं आहे. लाटताना बघा इथे मी कडेला पातळ लाटत जाते आहे आणि मध्ये थोडंसं जाडसर ठेवते आहे, म्हणजे आपण जो पराठा करू तो मध्ये फाटणार नाही त्यासाठी, आणि ज्यावेळी आपण पराठा करू त्यावेळी जास्त जाड पण होणार नाही यासाठी. इथे मी 1 चमचा शेजवान चटणी घेतली आहे. तुम्हाला जर शेजवान चटणी आवडत नसेल तर इथे थोडंसं तेल आणि लाल तिखट टाकून घ्यायचं. शेजवान चटणी छान असं चव येते म्हणून. आणि थोडेसे ऑरेगनो होते माझ्याकडे, म्हणजे आपण जे पिझ्झा वगैरे मागवतो ना त्याच्यामध्ये पॉकेट असतात ते, तुमच्याकडे ते जर नसेल तर इथे तुम्ही मिरीपूड टाकून घेतलात तरी चालेल. आणि थोडंसं असं भरभरून घेतल्यानंतर माझ्याकडे एक चीजचं स्लाईस होती जी बर्गर वगैरेसाठी वापरतो ती. आता ही चीजची स्लाईस आपण जर नाही खाल्ली तरी मुलांसाठी खूप चांगली असते आरोग्यासाठी, आणि थंडीमध्ये तर खूप चांगलं असतं असं चीज वगैरे पदार्थ दिले तर. मधोमध मी ठेवून घेतले. आता ह्याचसाठी मी असं सांगितलेलं की मध्ये जाड ठेवा, कारण आपण चीज ठेवल्यानंतर ते पटकन पातळ होऊन बाहेर येऊ नये म्हणून. आणि बाजूला कडेला आपण 4 पदरी अशी फोल्ड केले म्हणून पातळ लाटायला सांगितले. अलगद हाताने असं थोडंसं कोरडं पीठ घेऊन पुन्हा हे लाटून घ्यायचं. अशा प्रकारे लाटून घेतल्यामुळे चीज पण एकदम सगळ्या बाजूला पसरलं जातं आणि आपला पराठा पण एकदम पातळ होऊन जातो, कुठेही जाड वगैरे राहत नाही. त्यासाठी अलगद हाताने असं लाटून घ्यायचं, सगळ्या बाजूने समान लाटून घ्यायचं, म्हणजे कुठे जाड कुठे पातळ राहणार नाही यासाठी. आता अलगद मी लाटून घेतलं आहे. एका बाजूला तवा गरम करून ठेवला आहे. तवा जास्त गरम करायचा नाही, नाहीतर एकदम पटकन ते चीज चिकटलं जातं. थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि जिथे आपण कड्या चिकटवलेल्या आहेत ती बाजू खाली टाकायची, म्हणजे पटकन ती उघडली जात नाही किंवा फाटला जात नाही पराठा म्हणून. आणि एकदम अलगद हे भाजून घ्यायचं, अगदी 2 मिनटं भाजून घ्यायचं, नंतर कावील त्याने परतून टाकायचं आणि थोडं थोडं असं दाबून दाबून शेकून घ्यायचं. थोडंसं असं झालं की हाताने परतून घ्यायचं, म्हणजे जे चीज आहे ते बाहेर पण येणार नाही आणि कावीलच्या टोकाला लागून पराठा आपला फाटणार पण नाही. थोडंसं तेल असं परतून घ्यायचं. इथे जर तुम्हाला तूप टाकायचं असेल तर तूप पण टाकला तरी चालेल. टम्म असा फुगलेला चीज पराठा तयार होतो. मुलांसाठी केव्हाही करून देऊ शकता. दोनच चपात्यांचं पीठ असेल किंवा एखाद्या वेळी चपातीचं पीठ उरलेलं असेल आणि तुम्हाला भाजी करायचं जर कंटाळा येत असेल तर अशा प्रकारे तुम्ही पराठा मुलांना करून देऊ शकता किंवा टिफिनमध्ये पण पराठा असा करून दिला तरी खूप आवडीने खातात मुलं आणि मुलांना चीज वगैरे हे पदार्थ खूप आवडतात. खरपूस असा मी दोन्ही बाजूने भाजून घेते आहे. ज्या बाजूला आपण चिकटवलं आहे पराठा त्या बाजूला थोडं जास्त वेळ ठेवून असं भाजून घ्यायचं. टम्म फुगला जातो आणि आतमध्ये चीज सगळी बाजूला पसरलं जातं. अशा प्रकारे मी 2 ते 3 वेळा असं परतून परतून हा पराठा भाजून घेते आहे. खरपूस लालसर होईपर्यंत हा मी भाजून घेते आहे. छान असा चवीला आणि झटपट होणारा हा चीज पराठा तयार होतो, कुठलीही मेहनत घ्यायच्या अगोदर. आता हा जो चीज पराठा आहे तो जर तुम्ही गरम गरम खाल्लात तरच चांगला लागतो. टिफिनमध्ये दिल्यानंतर तो थंड होऊन जातो आणि आतलं जे चीज आहे ते न विरघळता तसंच कडक होतं पुन्हा, म्हणून तो गरम गरम असतानाच खायला द्या. अशा प्रकारे मी पिझ्झा कटरने असे 4 भाग करून घेते, म्हणजे खायला पण चांगलं आणि गरम आहे. बघू शकता इथे छान असं चीज सगळ्या बाजूला पसरलं गेलं आहे आणि सगळीकडे लागतं, एकदम पिझ्झासारखी चव लागते. ऑरेगॅनो घातल्यामुळे खूपच छान लागतं. बघा असं छान असा हा चीज पराठा आपला तयार झाला. पटकन आणि झटपट होतो, पोट भरलं जातं. बाहेरचं काही देण्यापेक्षा असा जर पराठा करून दिला तर मुलांना खूपच आवडतो. आता राहिला दुसरा गोळा पिठाचा. आपल्याकडे चीज वगैरे जर काहीच नसेल तर एकदम झटपट दुसऱ्या प्रकारे दाखवते. पिठाचा मी मोठा असा गोळा घेतला, कोरडं पीठ लावून पातळ एकदम लाटून घेतलं आहे. त्यावर पण मी असे ऑरेगॅनो टाकून घेते आहे थोडंसं, त्यामध्ये थोडासा चिली फ्लेक्स पण टाकून घ्यायचे, म्हणजे काय होतं सांगा, चटपटीत असा हा पराठा तयार होतो. हे जर तुमच्याकडे नसेल तर थोडंसं मिरीपूड टाकून घेतलात किंवा लाल तिखट मसाला जरी टाकून घेतलात तरी चालतं. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं म्हणजे चव छान होते. इथे मी भरपूर प्रमाणात कोथिंबीर घेतली आहे. मुलं अशी पण कोथिंबीर खायला बघत नाही, पण हा कोथिंबीरीचा पराठा तुम्ही पटकन करून देऊ शकता, पोट पण भरलं जातं. असं वरून फिरवून घ्यायचं. कोथिंबीर नसेल मेथी टाकला तरी चालेल, पालक टाकला तरी चालेल. अशा प्रकारे मी हे पिझ्झा कटरनेच कट करून घेते, म्हणजे हा लच्छा पराठा तयार होतो. झटपट होतो, अगदी जास्त मेहनत पण लागत नाही. एखाद्या वेळेस तुम्हाला जरी स्वतःला करून खायचं असेल असा पराठा तरी झटपट करून तुम्ही खाऊ शकता. अलगद हे सगळ्या बाजूने मी उचलून घेते, म्हणजे याचे जे लेयर्स आहेत ते पटकन मोकळे होतात. आणि कोथिंबीर जेवढं होईल तेवढी कोरडीच घ्या, ओलसर असेल तर असा चिकटला जाईल. त्यामुळे पालक म्हणा, मेथी म्हणा, जेवढी भाजी घालायची असेल ती कोरडी करून घ्या. असं दाबून घ्यायचं म्हणजे कोथिंबीर छान अशी त्यामध्ये चिकटून राहिली जाईल. पोळपाटाला लागलेली कोथिंबीर पण पराठ्यावर लावून घ्यायची. पुन्हा थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आणि आकार देऊन आधी हाताने दाबून घ्यायचं आणि मग पुन्हा लाटून घ्यायचं. लाटताना थोडासा जोर देऊन घ्यायचा, कारण कोथिंबीर असल्यामुळे पटकन ती बाहेर पडते आणि पराठ्यामध्ये राहत नाही म्हणून अशा प्रकारे पातळ जेवढं होईल तेवढं पातळ लाटून घ्यायचं. इथे बघू शकता पुन्हा हवं तर थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे पटकन हा चांगला पराठा लाटला जातो. अशा प्रकारे हे झटपट होणारे पराठे तुम्ही एकदा नक्की करून बघा. भाजी करायचा खूपच जर कंटाळा आला असेल तर हे पौष्टिक पराठे तुम्ही एकदा नक्की करू शकता आणि झटपट होता, जास्त मेहनत लागत नाही. इथे मी तवा गरम करत ठेवलेला. तवा आधी पहिला स्लो गॅसवर ठेवायचा, नाहीतर पुन्हा पराठा जळला जातो कोथिंबीर असल्यामुळे. आणि अलगद आधी परतून घ्यायचं. इथे कावीण त्याचा सुरुवातीला उपयोग नाही करायचा, जेवढं होईल तेवढं हाताने हे असं परतून घ्यायचं. म्हणजे काय होतं, कावीण त्याने पटकन फाटला जातो, त्यामुळे थोडंसं वरून तेल लावायचं. इथे जर तुम्हाला तूप लावायचं असेल तर तूप लावू शकता किंवा बटर पण लावला तरी छान होतं. अशा प्रकारे दोन्ही बाजूने छान असं खरपूस भाजून घ्यायचा. थोडं पण कच्चं राहिलं नाही पाहिजे, त्यामुळे स्लो गॅसवर हे परतून परतून भाजून घ्यायचं. आणि हा पराठा जास्त फुगत नाही, पण चवीला खूप भन्नाट लागतो, कारण कोथिंबीर आतमध्ये चिली फ्लेक्स असल्यामुळे छानच लागतो. बघू शकता इतका छान असा हा पराठा तयार झाला आहे कोथिंबीरीचा. यामध्ये कुठल्याही पालेभाज्या तुम्ही घालू शकता, वर थोडंसं बटर टाकून तुम्ही खाऊ शकता, चवीला भन्नाट लागतो. मुलांना तर खूपच आवडतो. झटपट भुकेच्या वेळी तुम्ही असं नक्की करून खाऊ शकता. चला मग हा आमचा पराठ्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू असंच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तो खात राहा, मस्त राहा.